Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा जिल्ह्याला तब्बल 4 कॅबिनेट मंत्रीपद, भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदमांनी मानले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार. महाराष्ट्राचे सक्षम नेतृत्व मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी सातारा जिल्ह्याला तब्बल 4 कॅबिनेट मंत्रीपद देऊन जिल्ह्याचा न भूतो न भविष्यती असा गौरव केला. याबद्दल भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नागपूर इथं सदिच्छा भेट घेऊन आभार व्यक्त केले. सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रीपद देऊन सातारा जिल्ह्याचा ऐतिहासिक असा गौरव मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केला असून त्यांच्या नेतृत्वाखाली नवनिर्वाचित मंत्री महोदयांच्या प्रयत्नातून सातारा जिल्ह्यात विकासाचे नवीन पर्व निर्माण होईल असा दृढ विश्वास यावेळी धैर्यशील दादांनी व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री नामदार छत्रपती श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज, कॅबिनेट मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ, आमदार राहुलदादा कुल, आमदार अतुल बाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यासह सातारा जिल्ह्यातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तर सातारा जिल्हा हा शिवछत्रपतींचा जिल्हा असून याचा अभिमान संपूर्ण महाराष्ट्रासह देशाला असल्याचं सांगून महाराष्ट्रातील जनतेनं सर्व 8च्या 8 महायुतीचे आमदार निवडून दिले. या जिल्ह्याचा विकास कामी सदैव सहकार्य करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.